हा व्हिडिओ आम्ही तुमच्या कॉमेंट्सनुसार केला आहे. अनेक पालकांचा प्रश्न होता की माझं मूल डबा नीट नाही खात, पूर्णपणे संपत नाही, यावर उपाय सुचवा. तर आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी.
नमस्कार. शाळेतून परत आलेला डबा आणि तो तस्साच्या तस्सा भरलेला, ही गोष्ट जवळजवळ सगळ्याच पालकांना अनुभवायला येते, नाही का? तर आज आपण याच समस्येवर काही सोपे आणि एकदम प्रभावी उपाय शोधणार आहोत. ही तक्रार तर अगदी घरातलीच वाटते, नाही का? म्हणजे बघा, आपण इतक्या प्रेमाने, इतक्या काळजीने डबा भरतो आणि तो जवळजवळ तसाच परत येतो. मग जी निराशा होते ना, ती शब्दात सांगणं खरंच खूप कठीण आहे. तर मग असं होतं तरी का? आणि विशेषतः चार ते सात वर्षांच्या मुलांच्या बाबतीतच हे इतकं का घडतं? चला, यामागची कारणं शोधूया आणि त्यावरचे सोपे उपाय पण पाहूया. आणि याचं उत्तर ना खरं तर खूप इंटरेस्टिंग आहे. अनेकदा प्रॉब्लेम हा नसतो की डब्यात काय दिलंय, तर तो असतो की ते कसं दिलंय. हो, हेच जास्त महत्वाचं ठरतं. चला तर मग थोडं खोलात शिरूया. म्हणजे हे डब्याचं कोडं सोडवायचं असेल तर आपल्याला आधी चार ते सात वर्षांच्या मुलांच्या शारीरिक गरजा काय आहेत, त्यांच्या मर्यादा काय आहेत, हे समजून घ्यावं लागेल. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट, या वयात मुलांचे दात आणि जबडा अजूनही विकसनशील अवस्थेत असतात. ते पूर्णपणे मजबूत नसतात. त्यामुळेच त्यांना कडक किंवा चिवट पदार्थ चावायला खूप त्रास होतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं पोट. ते अगदी लहान असतं. त्यामुळे ते एका वेळेस खूप जास्त किंवा जड जेवण खाऊच शकत नाहीत. उलट खूप भरलेला डबा बघूनच त्यांचं पोट भरल्यासारखं वाटू शकतं. आणि तिसरं कारण, त्यांची पचनसंस्था. तीसुद्धा अजून नाजूक असते, विकसित होत असते. म्हणूनच खूप मसालेदार किंवा पचायला जड अन्न त्यांना अजिबात सोसत नाही. तर मग ह्या सगळ्या शारीरिक मर्यादांमधूनच आपल्याला यशस्वी डब्याचे तीन सोपे नियम मिळतात. अगदी सोपे. डब्यातला पदार्थ मऊ हवा, हलका हवा आणि हो, कमीत कमी मसालेदार असायला हवा. बरं, मग हे तीन नियम लक्षात ठेवून आपण काही एकदम सोपे आणि प्रॅक्टिकल उपाय पाहूया. सुरुवात करूया सगळ्यांच्या आवडीचा सँडविच आणि रोल्सपासून. हे बघा, एक साधं व्हेज सँडविच किती उत्तम पर्याय आहे. मऊ ब्रेड घ्यायचा, त्यात काकडी, बीट किंवा उकडलेलं पनीर यांसारखं मऊ सारण भरायचं आणि थोडंसं तूप किंवा बटर लावलं ना की ते चविष्ट पण होतं आणि मऊ पण राहतं. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा काय माहितीये? हे सँडविच आपल्या त्या तिन्ही नियमांमध्ये अगदी परफेक्ट बसतं. चावायला एकदम सोपं, हाताने सहज खाता येतं आणि महत्वाचं म्हणजे खाताना पसारा होत नाही. आणखी एक मस्त ऑप्शन म्हणजे चपाती रोल. काही नाही, एक पातळ चपाती घ्यायची, त्यावर बटाटा किंवा गाजर यांसारखी भाजी अशी मॅश करून पसरायची आणि त्याचा घट्ट रोल करायचा. झालं. किती सोपा, स्वच्छ आणि हाताळायला सहज पदार्थ तयार झाला, नाही का? आता थोडं ब्रेडच्या पलीकडे जाऊया आणि आपले काही पारंपरिक भारतीय पदार्थ बघूया, जे लहान मुलांच्या डब्यासाठी खरं तर नैसर्गिकरित्याच बनलेले आहेत.
आपल्या पारंपरिक पदार्थांमध्ये तर कितीतरी उत्तम पर्याय आहेत. उदाहरणार्थ इडली. थोड्या तुपासोबत दिलेली इडली पचायला किती हलकी आणि मऊ असते. किंवा मग कांदा, गाजर घालून बनवलेला छोटासा रंगीबेरंगी उत्तप्पा, जो बघूनच मुलांना खायची इच्छा होईल. तर ही सगळी उदाहरणं पाहिल्यानंतर यातून मिळणारा सगळ्यात महत्त्वाचा धडा किंवा एक सुवर्ण नियम कोणता आहे असं वाटतं? उत्तर अगदी सोप्पं आहे आणि सगळं काही या एका मंत्रात सामावलेलं आहे. या वयोगटातल्या मुलांसाठी डबा हेवी नको, तर तो हँडी हवा. म्हणजे काय, तर तो हाताळायला सोपा, खायला सोपा आणि पचायलाही तितकाच सोपा असावा.
पहिल्या भागात आपण काही मस्त पर्याय बघितले आणि आज त्यात अजून काय काय भर घालता येईल यावर बोलणार आहोत. चला सुरू करूया. हा प्रश्न म्हणजे खरं तर प्रत्येक आईबाबांच्या डोक्यात रोज सकाळी येतोच येतो, बरोबर ना? की आज डब्यात काय द्यायचं? असं काहीतरी जे हेल्दी पण असेल आणि मुलं कुरकुर न करता खातील. पण टेन्शन घेऊ नका, आपण त्यावरच काही सोपे उपाय शोधणार आहोत. आपण पाहिलं होतं की साधारण चार ते सात वर्षांच्या मुलांसाठी सॉफ्ट सँडविच, इडली, डोसा हे किती छान पर्याय आहेत, कारण ते खायला सोपे आणि पौष्टिकही असतात. तर आता या लिस्टमध्ये आपण अजून काय ॲड करू शकतो ते पाहूया. ओके, तर मेन कोर्स तर ठरला, पण डब्यात फक्त तेवढंच देऊन कसं चालेल? सोबत थोडी फळं आणि पिण्यासाठी काहीतरी हेल्दी हवाच नाही का? चला तर मग आता फळं आणि ड्रिंक्सबद्दल बोलूया.
आता फळांमध्ये ना खूप काही कॉम्प्लिकेटेड करायची गरज नाहीये. केळी, सफरचंद, पपई ही अशी फळं आहेत जी मुलांना आवडतात आणि द्यायलाही सोपी असतात. आणि हो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फळं नेहमी लहान तुकड्यांमध्ये कापून द्या. म्हणजे काय होतं, त्यांना खायला सोपं जातं आणि त्यांच्या खेळायच्या वेळेतला वेळ वाचतो.
फळांबरोबरच आपण डब्यात थोडा सुका मेवा पण ठेवू शकतो. म्हणजे बघा, रोज फक्त दोन बदाम किंवा एक अंजीर जरी दिलं तरी त्यांना एक्स्ट्रा एनर्जी आणि न्यूट्रिशन मिळतं. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, सुका मेवा जास्त द्यायचा नाही, कारण तो खूप फिलिंग असतो, म्हणजे त्याने लगेच पोट भरतं. आणि जर मुलांनी आधीच सुका मेवा खाऊन पोट भरून घेतलं तर मग ते मुख्य डबा खाणार नाहीत. त्यामुळे प्रमाण अगदी जपून.
आता बोलूया पिण्याबद्दल. डब्यासोबत काय द्यायचं? तर दूध, बनाना मिल्कशेक म्हणजे केळ्याचं दूध किंवा साधं ताक हे एकदम बेस्ट ऑप्शन्स आहेत. पण एक गोष्ट कटाक्षाने टाळा, ती म्हणजे बाजारातले पॅक्ड ज्यूस, कारण त्यात प्रचंड साखर आणि केमिकल्स असतात जे मुलांसाठी अजिबात चांगले नाहीत.
बरं, काय द्यायचं हे तर आपण पाहिलं, पण आता जरा त्या गोष्टींवर बोलूया ज्या मुलांना डब्यात रोज देणं आपण टाळलंच पाहिजे. आपल्याला माहिती आहे की मुलांना chips, wafers, chocolates, cold drinks हे सगळं किती आवडतं. पण ह्या गोष्टी रोजच्या डब्यासाठी बिलकुल नाहीत, कारण यात पोषण तर काहीच नसतं, उलट फक्त अनावश्यक कॅलरीज असतात.
आणि हा नियम अगदी लक्षात ठेवा. याचा अर्थ असा नाहीये की मुलांना हे कधीच द्यायचं नाही. अहो, कधीतरी ट्रीट म्हणून आठवड्यातून एकदा दिलं तर काहीच हरकत नाही, पण रोज अजिबात नाही. त्याला सवय बनवू नका.
आता येऊया त्या सगळ्यात मोठ्या डोकेदुखीकडे, जी बहुतेक सगळ्याच पालकांना कधी ना कधी अनुभवायला लागते. ती म्हणजे डबा जसाच्या तसा भरून घरी परत येणं. अशावेळी काय करायचं? मुलांवर चिडायचं की दुर्लक्ष करायचं, हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. चला, यावर काही पॉझिटिव्ह उपाय काय असू शकतात ते बघूया. सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, खाण्यासाठी कधीही जबरदस्ती करू नका. त्याने जेवणाबद्दल त्यांच्या मनात एक प्रकारची भीती किंवा नावड तयार होते. दुसरी गोष्ट, घरी आल्यावर प्रश्न विचारायची पद्धत बदला. डबा का नाही संपवला असं रागाने विचारण्याऐवजी प्रेमाने विचारा, अरे वा, आज डब्यातलं काय सगळ्यात जास्त आवडलं? तिसरी टिप, एखादा आकर्षक म्हणजे त्यांच्या आवडीच्या कार्टूनचा वगैरे डबा वापरा. आणि चौथी गोष्ट, तोच तोचपणा टाळण्यासाठी आठवड्यातून एकदा तरी मेन्यूमध्ये काहीतरी नवीन ट्राय करा.
बरं, तर आपण डब्यात काय द्यायचं, काय टाळायचं हे सगळं बघितलं. पण आता शेवटी या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं महत्त्व काय आहे हे समजून घेऊया.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे. या वयात आपण जो टिफिन देतो ना, त्याचा उद्देश फक्त त्यांचं पोट भरणं किंवा पोषण देणं इतकाच नसतो, तर त्यातून आपण त्यांना आयुष्यभरासाठी चांगल्या खाण्याच्या सवयी लावत असतो.
जरा विचार करा, आज आपण लावलेली ही पौष्टिक जेवणाची सवय त्यांना भविष्यात जंक फूडच्या मोहापासून वाचवेल. ही एक प्रकारची गुंतवणूकच आहे, नाही का, ज्याचे रिटर्न्स त्यांना आयुष्यभर मिळणार आहेत.
तर जाता जाता एक विचार नक्की करा की आज आपण मुलांमध्ये जी ही एक छोटीशी निरोगी सवय रुजवत आहोत, ती त्यांच्या उद्याच्या निरोगी आयुष्याचा किती मोठा पाया रचत आहे, यावर नक्की विचार करा.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.